माणसाला राजकारणामध्ये बाहेरून दिसतं की अरे, यांच्या आजूबाजूला बॉडीगार्ड आहेत, हे तर विमानाने फिरतात, हेलिकॉप्टरने फिरतात. तुम्हाला काय माहिती आहे की त्या विमानाने आम्ही का फिरतो, हेलिकॉप्टरने का फिरतो? कारण आम्हाला तुमच्यापर्यंत पोचायचं असतं, जास्तीत जास्त काम करायचं असतं. आज सकाळपासून माझी आई देव पाण्यात घालून बसली. पंकजा विमानाने गेली, हेलिकॉप्टरने गेली, तिने सुखरूप पोचावं तिच्या जीवाला एवढी काळजी वाटत होती. कारण शेवटी त्याची ती पण बाजू असते. कुठल्याही अशी वेळ कोणावरही येऊ नये, पण आज कार्यकर्त्याच्या पाठीशी उभं राहण्यासाठी पक्ष सर्व गोष्टी बाजूला ठेवून कामाला लाग. माणसाला राजकारणामध्ये बाहेरून दिसतं की अरे, यांच्या आजूबाजूला बॉडीगार्ड आहेत, हे तर विमानाने फिरतात, हेलिकॉप्टरने फिरतात. तुम्हाला काय माहिती आहे की त्या विमानाने आम्ही का फिरतो, हेलिकॉप्टरने का फिरतो? कारण आम्हाला तुमच्यापर्यंत पोचायचं असतं, जास्तीत जास्त काम करायचं असतं. आज सकाळपासून माझी आई देव पाण्यात घालून बसली. पंकजा विमानाने गेली, हेलिकॉप्टरने गेली, तिने सुखरूप पोचावं तिच्या जीवाला एवढी काळजी वाटत होती. कारण शेवटी त्याची ती पण बाजू असते. कुठल्याही अशी वेळ कोणावरही येऊ नये, पण आज कार्यकर्त्याच्या पाठीशी उभं राहण्यासाठी पक्ष सर्व गोष्टी बाजूला ठेवून कामाला लाग.